नमस्कार लाडक्या बहिणींनो, आजपासून सर्वांच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झाली आहे. तर चला पाहूया कुठल्या कुठल्या लाडकी बहिणींना पैसे आलेले आहे. तर हे पैसे ते जिल्ह्यावाईज टाकत आहे. तर पहा, सर्वात आधी पैसे पालघर जिल्ह्यात आले आहे, धुळे जिल्ह्यात सुद्धा आले आहे, चंद्रपूर जिल्ह्यात सुद्धा पैसे आलेले आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहतात आणि तुम्हाला पैसे आले का हे कमेंट करून कळवा. तर बघा अजून कोणते कोणते जिल्हे आहे. पालघर जिल्ह्यात सर्वात आधी पैसे आले, लातूर जिल्हा, जालना, परभणी, चंद्रपूर जिल्हा आणि रायगड या संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वांना पैसे आले आहे. आता तुम्ही पण चेक करून घ्याल तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे आले का. तर पहा, ज्या महिलांना पैसे मिळालेले आहेत त्या महिलांना फक्त सातवा हप्ता म्हणजेच जानेवारीचा हप्ता आलेला आहे. फेब्रुवारीचा हप्ता आतापर्यंत आला नाही, तो पुढील महिन्यात येईल. बाकी सर्व जिल्ह्यात पैसे यायचे आहे. आजपासून पैसे वाटपची सुरुवात झालेली आहे. तुमचे पैसे आज जरी नाही आले तरी तुम्हाला टेन्शन घेण्याची काही गरज नाही, कारण त्यांनी सांगितलंच होतं सव्वीस जानेवारीपर्यंत किंवा सव्वीस जानेवारीच्या आसपास सर्व महिलांना त्यांच्या खात्यात त्यांचे सातवे हप्ते मिळून जाईल. बऱ्याचशा लाडक्या बहिणींना अपेक्षा होती की सातवा हप्ता त्यांचा एकवीसशे रुपयाचा येईल, परंतु एकवीसशे रुपयांचा हप्ता तुम्हाला एप्रिलपासून येणार आहे, कारण तीन मार्चला अर्थसंकल्प होणार आहे. तोपर्यंत तुम्हाला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे तिन्ही महिने तुम्हाला पंधराशे रुपये येतील, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. आणि कुठल्याही महिलांच्या अर्जाची छाननी त्यांनी आतापर्यंत केली नाही असे त्या म्हणाल्या. आणि कुठल्याही अपात्र लाडकी बहिणींचे पैसे आम्ही परत घेणार नाही असे देखील त्या म्हणाल्या. आमच्याविषयी आतापर्यंत ही खोटी अफवा पसरवण्यात आली आहे. आम्ही असे कधीही म्हटले नाही की आम्ही पैसे परत घेऊ. आम्ही आतापर्यंत कुठल्याही अटी किंवा शर्ती लागू केल्या नाही. ज्या अटी आणि शर्ती सुरुवातीला फॉर्म भरताना होत्या त्या अटीत आम्ही काही नवीन बदल केलेले नाही, असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे या म्हणाल्या. त्यांनी अजून म्हटले आहे की आम्ही आतापर्यंत कुठल्याही अर्जाची स्क्रुटनी केलेली नाही. आणि अपात्र महिला म्हणजे काय, तर ज्यांचे इन्कम जास्त आहे, ज्यांच्या घरी चारचाकी वाहन आहे, ज्यांच्याकडे सरकारी नोकरी आहे, अशा महिलांनी स्वतःहून अर्ज केलेले आहे की आमचे उत्पन्न जास्त आहे आणि आमचे पैसे तुम्ही परत घ्या. परंतु आतापर्यंत सरकारने कोणाचेही पैसे परत घेतलेले नाही आणि भविष्यात पण ते पैसे परत घेणार नाही. तर ही जी अफवा पसरत आहे की अपात्र महिलांची छाननी होणार आणि त्यांचे पैसे परत घेणार, ही सर्व अफवा आहे आणि कोणतीही लाडकी बहीण यावर विश्वास करू नये. खरं तर आजपासून पैशाचे वाटप सुरू झालेले आहे. तुम्ही फक्त एवढंच बघा की तुमचे बँक खाते हे तुमचे आधारशी लिंक आहे की नाही आणि जर नसेल तर ते लवकरात लवकर करून घ्या. आधार सीडिंग करणे गरजेचे आहे. तुम्हाला तुमचे पैसे सव्वीस जानेवारीपर्यंत येऊन जाईल. खूप साऱ्या लाडक्या बहिणींना आजच पैसे मिळालेले आहे आणि ज्यांना आज नाही मिळाले त्यांना उद्या मिळतील, उद्या नाही तर परवा मिळतील, पर त्यांना सव्वीस जानेवारीच्या आत किंवा आसपास त्यांना पैसे मिळून जाईल. त्यामुळे तुम्हाला टेन्शन घेण्याची काहीही गरज नाही. काही लाडकी बहिणींचे कमेंट होते की आम्हाला आतापर्यंत गॅसचे पैसे मिळालेले नाही. तर पहा, तुम्हाला तुमचे गॅसचे पैसे जानेवारीच्या नंतर येईल, कारण मध्येच निवडणुका आल्या होत्या, त्यामुळे लाडकी बहिणीचा जानेवारीचा हप्ता सुद्धा शेवटच्या आठवड्यात मिळाला. आजपर्यंत लाडकी बहिणींचे हप्ते महिन्याच्या सुरुवातीला येत होते आणि फक्त निवडणुकीमुळे हा महिना लेट झाला. आता तुम्हाला सिलेंडरचे पैसे सुद्धा लवकरच येतील. आणि काही लाडकी बहिणींचे कमेंट होते की आम्हाला आतापर्यंत एकही हप्ता आलेला नाही. स्पेशल त्यांच्यासाठी मी हे सांगत आहे की त्यांनी सर्वात पहिले हे चेक करावे की लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जेव्हा भरला त्यांना अप्रूव्डचा मेसेज आला होता का. जर नाही आला तर ते अपात्र आहे आणि त्यांनी पुन्हा फॉर्म भरावे. त्यांच्या फॉर्ममध्ये काहीतरी त्रुटी असल्याने त्यांचा फॉर्म स्वीकारल्यास गेलेला नाही. काहीतरी डॉक्युमेंट्स कमी पडले असेल त्यामुळे असं झालं असेल. एकदा पुन्हा डॉक्युमेंट चेक करा किंवा फॉर्म पुन्हा भरा. आणि इन केस तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे तरी तुम्हाला आतापर्यंत एकही हप्ता आला नाही तर तुम्ही बँकेत जाऊन तुमचा आधार कार्ड हे बँक अकाउंटसोबत सीडिंग आहे की नाही हे चेक करून घ्याल. जर तुमचा आधार कार्ड सीडिंग नसेल तर तुम्हाला बँकमध्ये आधार कार्ड सीडिंगचा फॉर्म भरून द्यावं लागेल आणि या प्रोसेसला पंधरा दिवस लागतील. आणि दुसरं म्हणजे जर तुम्हाला एका दिवसात आधार सीडिंग करायचं असेल तर तुम्ही पोस्ट अकाउंट उघडू शकता, म्हणजेच I B P S account. याच्यासाठी तुम्हाला पोस्टात जावं लागेल आणि एका दिवसात तुमचा अकाउंट उघडून मिळेल आणि पोस्टचं अकाउंट उघडताच तुमचं आधार कार्ड सीडिंग होऊन जाईल. ही प्रोसेस एकाच दिवसात होते आणि याच्याशिवाय तुमचे पैसे न येण्याचे दुसरे काहीच कारण नाही. जर तुमचं लाडकी बहीण योजनेचं फॉर्म अप्रूव्ड असेल आणि तुमचं आधार कार्ड पण बँकला सीडिंग असेल तर तुमचे पैसे येतील. या दोन गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुम्हाला टेन्शन घेण्याची काही गरज नाही. जे काही प्रश्न तुम्ही मला वारंवार कमेंट करून विचारत होते, ते सर्व प्रश्नांची उत्तरे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. आणि अजून काही नवीन प्रश्न तुम्हाला येत असतील तर तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. आणि अजून अशाच माहितीसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल, बेल आयकॉनवर प्रेस करून घ्याल, जेणेकरून आम्ही तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट देत राहू.